When we talk about environment, I think uh, maybe a decade ago when we spoke about environmental policies, we spoke about pollution, we spoke about other things. We didn't pay a lot of attention to it because uh, we felt that there were other challenges in the world which had to be given attention to. But now with the passage of time and when we live in the present, we realize that environmental economics, in environmental challenges which the world faces are the single most pressing challenge that we as humanity face in this world. Talking about environment, I think uh, one of the most important things, uh, uh, you know, all around us, we see the challenges that we face in the field of
And very inspired thought to us and to all the young generation and all the faculty members. Now, I would like to request the introductory speech, Doctor Avinash Akre. He is being the member secretary from Maharashtra Pollution Control Board.
अ, एक अ, राज्य शासनाचा इनिशिएटिव्ह आणि एम पी सी बी बोर्डाचा इनिशिएटिव्ह आहे. पूर्ण राज्यभरामध्ये वर्कशॉप ऑर्गनाईज करतोय. त्या वर्कशॉपमध्ये एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी आणि त्याच्यामधून काय काय ऑपॉर्च्युनिटी सुद्धा असतात बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा मग अजून काय ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल, त्या अनुषंगाने आज ते डी वाय पाटील युनिव्हर्सिटीमध्ये नवी मुंबई इथे हा वर्कशॉप ऑर्गनाईज केलेला आहे. तर अ, असे अ, अनेक वर्कशॉप पूर्ण राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनाईज होणार आहेत. तर अ, एखादा हा पहिला इनिशिएटिव्ह आहे डी वाय पाटील युनिव्हर्सिटीमध्ये आणि आपण बघताय की चांगला प्रतिसाद आज इथे आहे. अ, मुलांना मुलांमध्ये उत्साह आहे, because एका बाजूला एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आणि त्या अवेअरनेस क्रिएट करताना सुद्धा त्याच्यामध्ये अजून काही बिझनेस ऑपॉर्च्युनिटी सुद्धा आहेत का, त्या अनुषंगाने हा वर्कशॉप इथे ऑर्गनाईज केलेला आहे.
सर, हिंदी में से. हाँ, हिंदी.
गवर्नमेंट और एम पी सी बी बोर्ड इनके माध्यम से एक वर्कशॉप ऑर्गेनाइज किया गया है. ये वर्कशॉप में एनवायरनमेंट सस्टेनेबिलिटी और उसमें बिजनेस अपॉर्चुनिटीज क्या अवेलेबल है थ्रू आउट the world, उस रिलेटेड आज बहुत सारे स्पीकर्स यहाँ पर लेक्चर्स देने वाले हैं. तो यहाँ के जो स्टूडेंट्स हैं और आजू बाजू के सारे जो इंडिविजुअल्स हैं, उन्होंने काफ़ी हद तक यहाँ पर रिस्पॉन्स अच्छा है. तो इसमें से क्या नए अपॉर्चुनिटीज़ आप कर सकते हैं, फॉर एग्जांपल रिसाइकलिंग हुआ, वो dry waste recycling, water recycling, air quality में क्या कर सकते हैं, ऐसा एक this is one of the workshop भी ऑर्गेनाइज किया है. ऐसे मल्टीपल वर्कशॉप्स थ्रू आउट Maharashtra होने वाले हैं. तो दिस इज पहला वर्कशॉप हम आज डी वाय पाटील युनिवर्सिटी नवी मुंबई में कर रहे हैं.